गृहनिर्माणशी संबंधित आपले प्रश्न आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट्स बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणशी संबंधित अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. घर निर्माण करताना आपलं काँक्रीट बळकट करण्यासाठी स्टीलच्या रॉड्सचा उपयोग केला जातो. काँक्रीटमध्ये टेन्शन फोर्सेस पेलवण्याची क्षमता नसते. रिइन्फोर्समेंट रॉडच्या मदतीने काँक्रीट टेन्शन सुद्धा घेऊ शकेल आणि क्रॅक्स पण येणार नाहीत. रॉडचे साधारणतः दोन प्रकार असतात, हॉट रोल्ड ट्विस्टेड बार आणि टीएमटी बार. यात टीएमटी हा एक चांगला पर्याय आहे. या रॉड्समध्ये रिब्स असतात, ज्यामुळे काँक्रीटसह सळयांचा मजबूत जोड आणि पकड निर्माण होते. बाजारात 8 मिलीमीटर ते 32 मिलीमीटर जाडीचे वेक्ट रिब्ड स्टील रॉड्स उपलब्ध आहेत, ज्यांचा आपण स्ट्रक्चरल डिझाईननुसार वापरू शकता. स्लॅब सारख्या स्ट्रक्चरमध्ये या रॉडचं मेश किंवा जाळी तयार केली जाते. पिलर्स आणि बीम्स यांच्या निर्मितीमध्ये रॉड्सना केज सारखं बांधलं जातं. लक्षात असू द्या, नेहमी ISI marked rods निवडा आणि रॉड्स गंजू नयेत म्हणून सुरक्षित ठिकाणी रॉड्सना स्टोअर करा. या होत्या काही गोष्टी रिइन्फोर्समेंट स्टील विषयी. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास कृपया खालील दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये विचारा. बघत रहा बात घर की अल्ट्राटेक कडून.